जय श्रीराम. आज अमरावतीमध्ये जयस्तंभ अ, चौकापासनं, अ, महात्मा गांधीजींच्या पुतळेपासनं जे बांगलादेशमध्ये जे हिंदू लोकांवर अत्याचार जे करण्यात आलेला आहे, त्याचे निषेधार्थ आज जयस्तंभ चौकवरनं आपले सगळे हिंदू लोक एक होऊन त्या चौकावर उपस्थित राहून जे बांगलादेशवर ज्या पद्धतीने बांगलादेशमध्ये हिंदूवर अत्याचार करण्यात आलेले आहेत ते थांबवण्याकरिता, त्याचा निषेध करण्याकरिता आपण सगळे तिथे या संध्याकाळी चार वाजता. आणि या निषेधार्थ रॅलीला हिंदुत्व म्हणून, हिंदू म्हणून याचा निषेध करण्याकरिता मी तिथे जाणार आहे. आपण सुद्धा सगळे या. फक्त नारे नको, हिंदूचे पाठीशी उभे राहून आपला परिवार समजून त्यांच्या पाठीशी आपला सपोर्ट दाखवा. जय श्रीराम.